रोजच्या रोज मशीनमध्ये तेल टाकूनसुद्धा टीप व्यवस्थित बसत नाही. कपड्यावरती एक टीप मारली की त्याला सळ येते आणि धागासुद्धा इतका गुंततो की काय करावं कळतच नाही. कधीकधी ना आपण थोडंसं जरी काय झालं की आपण मशीन लगेच आपण रिपेरी करायला घेऊन जातो, तर असं न करता आपण आपल्या हातून जेवढं होतं तेवढं आपण मशीन व्यवस्थित करू शकतो. तर मी तुम्हाला आज ना शटर कसं खोलायचं हे दाखवणार आहे, जेणेकरून मशीन व्यवस्थित आपलं व्यवस्थित चालतं. इथं पाहू शकता मी इथं एक टीप घातली तर ही अशी सैल अशी टीप गेलेली आहे आणि सळ बसलेली आहे. तर आता आपण इथं मशीनचं शटर आपण खोलणार आहोत. तर आधी रिंगी साईडला करून घेते, वरचा धागासुद्धा साईडला केला. इथं सुईसुद्धा मी चेंज करून बघितली तरीसुद्धा टीप व्यवस्थित बसत नव्हती. आता इथं मोटरला जो बेल्ट होता तो आधी काढून घेतला. जर तुमचा खालच्या चाकाचा बेल्ट असेल तर तो तुम्ही काढून घ्या आणि त्यानंतर असं मशीन आपल्याला उचलून साईडला ठेवून द्यायचं आणि हे जे शटर आहे ते आपल्याला खोलायचं आहे. तर इथं मी स्क्रूड्रायव्हरने ही दोन जी तुम्हाला नटं दिसत आहेत ती आधी काढून घेणार आहे. तर अशा प्रकारे आधी आपण ही नट आधी दोन्ही सैल करून घेऊया. आणि मशीन असं आपल्याला ठेवायचं की आपण तिकडनं जर चाकसुद्धा आपल्याला तिकडनं असं हलवता आलं पाहिजे. तर आधी हे शटर काढल्यानंतर तुम्ही पाहू शकता धागा आतसुद्धा अडकलेला होता, तोसुद्धा मी काढून घेतला. त्यानंतर आपल्याला इथं हे खोलून घ्यायचं आहे. आता ही नटं वगैरे व्यवस्थित ठेवून द्यायची, कारण आपल्यालासुद्धा बसवायला ती लागणारच आहेत. आता हा नट आहे तो आधी मी काढून घेते. आता हा नट काढलेला आहे. त्यानंतर एक एक जी वरची प्लेट आहे ती काढून घेते साईडला. जसं काढलेलं आहे तसंच आपल्याला बसवून घ्यायचं आहे, त्यामुळे तुम्ही लक्ष देऊन पहा की कसं कसं काढलेलं आहे आणि आपल्याला हे बसवायचंसुद्धा आहे नंतर. तर इथं पाहू शकता इथं किती कचरा आहे. रोज मी तेल टाकते मशीनमध्ये, तरीसुद्धा आपण जेवढी कपडे शिवतो ना त्याचा धागा किंवा जी धूळ असते तीसुद्धा यामध्ये जाऊन बसते. आता इथं मी एक कॉटनचा कपडा घेणार आहे आणि त्याने हे सगळं पुसून काढणार आहे. थोडासा जरी धागा असला तरीसुद्धा मशीन आपलं व्यवस्थित काम देत नाही, लगेच धागा अडकतो. तर इथं पाहू शकता थोडासा जरी इथं थोडासा धागा होता. तर हे अशा प्रकारे ना आपल्याला हे सगळं कॉटनच्या कपड्याने पुसून घ्यायचं आहे. तर हे सगळं व्यवस्थित पुसून घ्यायचं कॉटनच्या कपड्याने.
तर इथं पूर्ण सगळं हे चकचकीत केलेलं आहे. जिथं जिथं धाग्याचे कण होते ते कॉटनच्या कपड्याने लगेच निघतात, त्यामुळं शटर ज्यावेळी पुसतो त्यावेळेला कॉटनचा कपडाच घ्यायचा. आणि हे आता आपल्याला जिथं रिंगी बसवतो ती आधी पहिली बाजू आपण इथं बसवून घ्यायची. तर ही जर व्यवस्थित फिरत असेल तर व्यवस्थित बसलेली आहे समजायचं. जर का थोडीशी जरी अडकत असेल तर इथं ना ह्या कोण्याला पूर्ण असं घाण असते या गोलाईमध्ये. घाण म्हणजे काय, असं धागा असा चिटकलेला असतो, त्यामुळं व्यवस्थितच पुसून घ्यायचं. आता त्यानंतर इथं दुसरी प्लेट मी बसवून घेणार आहे. स्टेप बाय स्टेप असं जे जसं आपण काढलं होतं त्याप्रमाणेच आपल्याला हे बसवून घ्यायचं आहे. तर हे आता इथं ठेवून दिलं. त्यानंतर आपल्याला हा एक नट होता तो त्याला बसवून घ्यायचा. खाली ठेवून जर आपण बसवलं तर अजिबात ते बसत नाही, लगेच सेटिंग त्याचं बदलतं. त्यामुळे हे आपण हातामध्येच घेऊन असं आपल्याला नट वगैरे व्यवस्थित बसवून घ्यायचे आहेत. तर इथं आता स्क्रूड्रायव्हरने मी फिट्ट करून घेते. थोडं जरी सैल असेल तर लगेच मशीनमध्ये बदल होतो, टीपसुद्धा बसत नाही. आता इथं आपण जिथून शटर काढलेलं आहे तिथूनसुद्धा साफ करून घेऊया. आता हे जे समोर दिसतं आहे तुम्हाला ती आहे मशीनची दात्री. तर त्यामुळेच आपलं मशीन पुढं म्हणजे कापड पुढं सरकतं. तिथंसुद्धा खूप कचरा असतो, तुम्हाला झूम करून मी दाखवते. तर इथं स्क्रूड्रायव्हरने मी थोडंसं हे करत आहे, तर पाहू शकता किती घाण निघाली. तो फक्त धाग्याचंच आहे ते सगळं. जे आपण तेल घालतो आणि धागा पूर्ण हे तेल आणि धागा असं एकत्र असं चिटकून ना पूर्ण कचरा तयार होतो, तो तसाच असा त्या मशीनमध्ये दात्रीमध्ये अडकलेला असतो, त्यामुळे आपलं कापडसुद्धा पुढं सरकत नाही. तर अशा पद्धतीने पूर्ण मी साफ करून घेणार आहे. पाहू शकता मी इकडनं चाक असं मशीन थोडंसं चालू केलं तर व्यवस्थित असं चालू होत आहे. आणि इथं शटर बसवून घ्या. आता इथं खालची बाजू ती आहे, तर इथं रिंगीची बाजू आपल्याला वरती करायची आहे आणि व्यवस्थित त्यामध्ये सेट करून आपल्याला नट घालून घ्यायचं आहे. तर आता मी जे दोन नट राहिले होते ते दोन्ही साईडला दोन मी बसवून घेणार आहे.
आता आधी लगेच फिट्ट करायचं नाही आपण नट, थोडंसं मशीन चालवून बघायचं, कारण थोडंसं जरी तिरकं बसलं तर थोडंसं मशीन आपण चालवलं की सुई लगेच मोडते, लगेच तटते त्याला. त्यामुळं आधी थोडेसे नट अर्धे घालून मग आपण मशीन चालवून व्यवस्थित असेल तर आपण स्क्रूड्रायव्हरने फिट्ट करून घ्यायचं. तर आता पाहू शकता मशीन तर व्यवस्थित आपलं सेटिंग तर व्यवस्थित बसलेलं आहे. आता इथं आपण हे मशीन व्यवस्थित लावून घेऊया, जसं आपण काढलं होतं तसं. आता इथं बेल्ट जो काढला होता तो सुद्धा व्यवस्थित बसवून घेते. आणि आता इथं दुसरी बाजू म्हणजे आपण सुई कशी बसवायची, तर चपटी बाजू असते ती मशीनकडं करायची आणि गोलाई बाजू असते ती बाहेरच्या साईडला करायची. आणि जास्त वरतीसुद्धा सुई करून नट बसवायचा नाही, नाहीतर टीपसुद्धा व्यवस्थित बसत नाही. तर अशा प्रकारे इथं मी बसवून घेतलेली आहे सुईसुद्धा आणि बॉबिनमध्ये रिंगीसुद्धा व्यवस्थित बसवून घेतलेली आहे. आणि तुम्हाला आता एका कपड्यावरती मी शिलाई करून दाखवते. खूप छान अशी इथं आता मशीन व्यवस्थित चालत आहे, टीप व्यवस्थित बसलेली आहे. आणि मशीनविषयी काही माहिती असेल तर नक्की कमेंट करून सांगा, नक्की मी व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोच करेन. आणि माझ्या चॅनेलवरती कोणी नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा. Thank you.